या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
यशोधरा हाॅस्पीटलमधील भोंगळ कारभारामुळे एका निष्पाप व्यक्तीचा हकनाक बळी गेला आहे. याला जबाबदार असणाऱ्या डॉक्टर, नर्स आणि यशोधरा हॉस्पिटल प्रशासनाविरुद्ध कारवाई करावी, अशी मागणी हकनाक बळी गेलेल्या नातेवाईकांनी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की यशोधरा हॉस्पिटल किडवाई चौक परिसरातील हॉस्पिटलमध्ये जुनाविडी घरकुल परिसरातील श्रीकृष्ण वसाहतीत राहणारे विनायक कुरापाटी, वय 48, यांना लो बीपी झाल्याने तसेच त्यांच्या पायाला जखम झाल्याने 20 नोव्हेंबर रोजी दाखल करण्यात आले होते. रुग्णांवर डॉक्टरांनी वैद्यकीय उपचार करून त्यांना 8 दिवसात बरंही केलं होतं. या काळात रुग्णाच्या नातेवाईकांनी रुग्णाच्या बिलासाठी सहकार्यही केले होते. अंतिम बिलापूर्वी रुग्ण विनायक कुरापाटी यांच्या नावाने 20,000 इतकी थकीत होते. ते वसूल करण्यासाठी प्रशासनाने इतका तगादा केला की जणू काही रुग्ण पळूनच जाणार आहे आणि आपलं रक्कम बुडणार अशा आविर्भावात येथील प्रशासन वागत होते. असे एकीकडे असताना दुसरीकडे रुग्ण विनायक कुरापाटी यांची तब्येत सुधारल्याने डॉक्टरांनी त्यांना वॉर्डात हलवले आणि डॉक्टरांनी नातेवाईकांना रुग्णावर नियमित इन्फेक्शनच्या ठिकाणी ड्रेसिंग करणे गरजेचे आहे, त्याकडे लक्ष देण्यास सांगितलं. असं असतानाही रुग्णालयातील प्रशिक्षित स्टॉफला कामावर घेणे गरजेचे असताना अप्रशिक्षित आणि प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे विनायक कुरापाटी यांचा दुर्दैवी अंत झाला आहे. याला संपूर्णतः डॉक्टर, नर्स आणि यशोधरा हॉस्पिटल प्रशासन जबाबदार आहे. कारण या ठिकाणच्या नर्सकडून रुग्णाला सलाईन ही गुगल लावून सांगेल त्याप्रमाणे वैद्यकीय उपचार केले जात होते. रुग्णाला सलाईन लावलेल्या ठिकाणाहून रक्त बाहेर येत होते हे सांगूनही येथील प्रशासनाने दुर्लक्ष केले. ICUमधून व्यवस्थित बाहेर आलेल्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी या ठिकाणी सक्षम यंत्रणा उभी न करता कामचलाई स्टाफ ठेवून रुग्णाच्या जीवितांशी खेळणाऱ्या डॉक्टर व त्यांच्या टीमविरुद्ध शासनाने तातडीने कारवाई करण्याची गरज बनली आहे. हल्ली मोठं मोठं हॉस्पिटल निर्माण करायचे आणि रुग्णांची संख्या कमी झाली की आलेल्या रुग्णांकडून नाना पद्धतीने तपासणीच्या नावाने लाखो रुपये उकळायचे असा धंदा झाला आहे. अशातलाच हा प्रकार या ठिकाणी दिसून येतो. नातेवाईकांनी रुग्णाच्या ढासळत चाललेल्या तब्येतीबाबत रुग्णांच्या नातेवाईकांनी नर्स व तेथील प्रशासनाला सांगूनही लक्ष न दिल्याने नाहक विनायक कुरापाटी यांचा नाहक बळी यामध्ये गेला आहे. सध्या कुटुंबातील कमावता व्यक्ती होता, त्यांच्या हकनाक बळी गेल्याने गेलेल्या सर्वांवर कारवाई झालीच पाहिजे असा नातेवाईक आणि रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले यांनी माध्यमांसमोर मांडले आहे.
22 21 तारखेला आम्ही आणलेले ते 3 दिवस मंगळवारपर्यंत तिथं होते, 25 तारखेपर्यंत ICमध्ये. तर कवर झाल्यानंतर ते लोक खाली टाकले. तरी त्याला मी विचारले कशासाठी टाकतो, बरोबर झाले का? हो कवर झाले म्हणून आम्ही खाली ते शिफ्ट करले. बरं बोलले. आणि ते विद्या मॅडम म्हणून आहे, तिला पण जाऊन विचारले मी, म्हणजे आता आम्ही वार्डमध्ये टाकलं तर इन्फेक्शन होणार का, आम्ही स्पेशल रूम घ्यायचं का? बोलले तुमचं इन्फेक्शन आहे ना, तुम्ही स्पेशल रूम घ्या. आणि आमच्याबरोबर कोण असणार, म्हणजे एक नर्स असणार का, डॉक्टर बरोबर बघणार का? हां, 2 डॉक्टर येणार तुमचे, कोण आहे डॉक्टर? आणि नर्स तुमच्यासाठीच असणार एक नर्स, असे बोलले. एक नर्स पण नाही आलेली, बघितली नाही. आम्ही बोंबलून बोंबलून थकले त्याच्याशी. फक्त मोबाईल बघायचं, कोपऱ्यात बसायचं, एवढंच काम केली बघा ही. आणि डॉक्टराला बोललं तर सांगितले मी सांगितले, एवढंच काम, दुसरं काही नाही त्यांचं. आता एवढं तर आमचं म्हणणं आहे.
ते माझ्या वडिलांना 20 तारखेला इथं ॲडमिट केलं होतं. BP low आणि इन्फेक्शन झालं होतं म्हणून पायाला. ठीक आहे, त्यांनी ICUमध्ये ठेवलं 4 दिवस, ते झालं रिकव्हरी. खाली घेऊन गेले ते सेपरेट रूममध्येच घेऊन गेले. ते तिथं आहे नर्स, ते नर्सला सीधा सलाईन लावता आलं नाही आणि ते सलाईनमध्ये पण ते जे सिरिंज द्यायचे ते त्यांनी गुगल करून लावत होते, गुगल करून लावले आणि ते त्यांनी ब्लड यायला ते सलाईनमधून त्यांनी ते पण लक्ष दिलं नाही. आणि ड्रेसिंग केलं नाही 3 दिवस. आणि ड्रेसिंग डेली कंपल्सरी होतं. ड्रेसिंग कुठं करायचं तेच मेन इन्फेक्शनचं स्पॉट होतं. इन्फेक्शनच्या स्पॉटच्या जागी डेली ड्रेसिंग पाहिजे होतं मला डॉक्टर, पण यांनी कोण पण केले नाहीत. यांच्या मागं लागलो, यांचं रिझन हे आहे की ड्रेसिंग टीमवाले कॉल उचलले नाहीत. हे व्हॅलिड रिझन आहे का? आम्ही डॉक्टरला विचारलो, डॉक्टर पण शांत बसले. डॉक्टर आम्हाला काय पण उत्तर दिले नाहीत.
आता डॉक्टर काय सांगतात आता?
डॉक्टर काय पण बोलायला तयार नाहीत. डॉक्टर आज जाऊन बसले. तर.
मी वैयक्तिक भेटलो, चर्चा केली. डॉक्टरांनी ट्रीटमेंट देताना खूप मोठ्या चुका ह्या ठिकाणी मला दिसण्यात आल्या. डॉक्टराचं ICUमध्ये डॉक्टरने पाहिलं, गोळ्या औषध दिलं. डॉक्टरांनी जेव्हा ICUमध्ये पेशंट बाहेर काढत असतो तेव्हा नातेवाईक सांगत असतो की पेशंट हा आपला व्यवस्थित झालेला आहे आणि कवर झालेला आहे. एखाद्या पेशंटची सर्जरी केल्यानंतर त्याला रेग्युलर वार्डात घेतल्यानंतर ड्रेसिंगची आवश्यकता असते. त्या ठिकाणी ड्रेसिंग साधारणतः यांचं इतकं बिल भरलं गेलं आतापर्यंत, ते बिल भरल्यानंतर साधारणतः 20,000 रुपये यांच्याकडे शिल्लक होते. 20,000 रुपये यांनी भरायला त्यांनी तगदा लावला. 20,000 भरून घ्या, 20,000 भरून घ्या, हे रोजच त्यांना नातेवाईकच्या मिसेसला, मुलाला किंवा त्यांच्या बहिणीला हे सारखं सांगायचे की पैसे भरून घ्या, पैसे भरून घ्या. शासनाचा आदेश असताना देखील हॉस्पिटलच्या एकदा पेशंट ॲडमिट झाल्यानंतर त्याचं ट्रीटमेंट पहिलं करणं हे शासनाचा आदेश आहे. तरीही शासनाचा आदेश डावलून ते पैशासाठी ट्रीटमेंट थांबवणं दुर्लक्ष केलं गेलेलं आहे. वार्डामध्ये घेतल्यानंतर वार्डामधले स्टॉप आणि वार्डातले डॉक्टर यांचं कर्तव्य आहे की पेशंटला रोज डिस्चार्ज ड्रेसिंग करणे, त्याला व्यवस्थित ट्रीटमेंट देणे, सलाईन लावणे, गोळ्या देणे, तरच पेशंट आपला करू शकतो. या ठिकाणी अनेक वेळा पेशंटचे मिसेस, पेशंटचा मुलगा, पेशंटची बहीण या तिन्ही पण डॉक्टरांना वेळोवेळी सांगत आलं की बेडमध्ये त्याचं पू झालेलं आहे, पू गळत आहे, इन्फेक्शन होत आहे, बेड ओलं झालेलं आहे किंवा बेडचं कापड ओलं झालेलं आहे, हे सांगून देखील ते बेड बदलत नव्हते 3 दिवस झालं. त्याच्यानंतर ड्रेसिंग त्यांनी विनंती केली की रोज तुम्ही ड्रेसिंग करावं लागतं. ड्रेसिंगसुद्धा ते केले नाहीत. त्यांना काय बोलण्यात आलं की या ठिकाणी ड्रेसिंगचा स्टॉप नाही, बरोबर ना, ड्रेसिंगचा स्टॉप नाही म्हणून सांगितले. मग तुम्ही एवढं मोठं हॉस्पिटल उघडले, तुमच्याकडे स्टॉप नाही म्हटल्यावर हे असं सगळी बाब आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा number 1 Padmashali Nagar MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर सोलापूर. शाखा नंबर 2 स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.